मी असं म्हणतो भाजपला मतदानच का कराव कशामुळं करावं रेल्वे विकल्यामुळे करावं विमानतळ गेले म्हणून करा आमचा येणारा पिका पीक विमा खाल्ला म्हणून करा शिवाजी महाराजांची शपथ व्हायले मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून करा शंभर अडीचशे रुपयाचा ग्रास गॅस बाराशाला केला म्हणून करा कसारा देश बर्बाद केला म्हणून करा तुम्ही सा आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करा जे बरबडलेले नेते ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार आणि तिसरे दुसरे तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवारांचा प्रवेश होतो भ्रष्ट झालेले देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करा का या ठिकाणी तुमचीच बातमी होती मी पाहिली होती युट्यूबला की ज्ञान राधा मल्टीस्टेट ही अदानीच्या बराबरी रे मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करा का किंवा तुम्ही हे असे लोक लुटणाराला पाठीशी घालता म्हणून करा कुठल्या बेसवर स्वर मतदान बीजेपी ला करावं हे आधी सांगा